आत्मनिर्भर. रात्रीचे 12 वाजले होते, तरी देखील गीताला झोप येत नव्हती. गादीवर इकडून तिकडे कूस बदलणे चालूच होते. डोक्यात विचारांचे काहूर माजले होते. 15 वर्षापूर्वीचा काळ आठवत होता आणि त्यावेळचे तिचे जीवन किती दुःखदायक होते. नुसत्या विचारानेच तिच्या डोळ्यातून अश्रूंचे लोट वाहत होते. 15 वर्षापूर्वी तिचे महेशसोबत लग्न झाले. सुखी संसाराचे स्वप्न घेऊन तिने सासरी प्रवेश केला. घरातील वातावरण एकदम चांगले होते. सासू सासरे, एक नणंद जीव लावीत होते. नणंद तर तिची मैत्रीणच होती. नेहमीच वहिनी वहिनी म्हणून मागे फिरायची. तिच्यापेक्षा 2च वर्षांनी लहान होती. सासूबाई पण तिला स्वयंपाकघरात मदत करत असत. जे येत नाही ते अगदी प्रेमाने आईसारखे शिकवत असत. महेशला हे आवडते, तू आज ही भाजी कर, कधी गोड पदार्थ करायला सांगत. एकदम खेळीमेळीचे वातावरण होते. तिचा दिवस कसा जायचा हे पण तिला समजायचं नाही. महेश ऑफिसमधून आल्यानंतर त्याला हातपाय पुसण्यासाठी टॉवेल देणे, त्याच्यासाठी छान आल्याचा चहा करून द्यायला तिला आवडत असे. त्याच्यासाठी बूट पॉलिशपासून त्याच्या कपड्यांना इस्त्री करणे हे सर्व कामे ती आवडीने मनापासून करायची. पण लग्नानंतर काही दिवसांनी तिच्या लक्षात आले, महेश जेवढ्याच तेवढं बोलत असतो, जास्त बोलतच नाही, बाहेर फिरायला घेऊन जात नाही. पण नवीन असल्यामुळे गीताने एवढे सिरियसली घेतले नाही. तिला वाटलं हळूहळू महेशमध्ये बदल होईल, आपल्या प्रेमाच्या ताकदीनं आपण त्याला आपलंसं करू. एक दिवस दूरचे एक नातेवाईक पत्रिका घेऊन आले आणि महेशला गीताला लग्नाला घेऊन येण्याचा आग्रह करू लागले. महेश जास्त काही बोलला नाही, येतो म्हणून म्हणाला. गीताला खूप खूप आनंद झाला. लग्नानंतर दोघांना पहिल्यांदाच बाहेर जायला मिळणार. 8 दिवसांनी लग्न होते. तिची आजपासूनच तयारी सुरू झाली. सासू सासरे दोघांनी सांगितले की तुम्ही दोघे मिळून जा. ननंदेने वहिनीला विचारलं, काही लागत असेल तर मला सांगा, मी मार्केटमधून आणून देईन. 8 दिवस भुरकन उडून गेले. महेश गप्प होता, काही बोलत नव्हता. महेश ऑफिसला जायला निघाला तसे आईने सांगितले, आज लवकर ये, लग्नाला जायचं आहे, लग्न संध्याकाळी 7 वाजता आहे. गीता खूप उत्सुक होती. गीताने तोपर्यंत छान आवरून ठेवले. काठापदराची जांभळ्या रंगाची साडी नेसली, केसांचा अंबाडा बांधला. तिची नणंद सुरभीने कॉलेजमधून येता येता मोगऱ्याचा छानसा गजरा घेऊन आली होती. तो छान अंबाड्यावर माळला. हलके फुलके मेकअप केले. सासूने दागिने दिले ते घातले आणि महेशची वाट पाहत ती उभी राहिली. महेश फक्त 15 मिनिटं अगोदर आला. चहा घेऊन आणि कपडे बदलून ते दोघे लग्नासाठी निघाले. महेश रस्त्याने काहीच बोलला नाही. लग्न मंडपात गेल्याबरोबर एका ओळखीच्या नातेवाईकांकडे गीताला सुपूर्द केले आणि सांगितले, लग्न झाल्याबरोबर काकूंबरोबर जेवण कर, आपण लगेच निघू, असं सांगून तो मित्रांसोबत जाऊन बसला.
गीताला थोडे विचित्र वाटले, पण तिने मनावर घेतलं नाही. काकू तिला प्रश्न विचारत होत्या, तुझं शिक्षण किती, तू काय करतेस? गीता थोडी नाराज होती. महेशला शोधत होती. त्याला शोधत शोधत त्यांनी सांगितले, मी फक्त 12वी पास आहे. मी एका खेड्यातली आहे. शिक्षणाची सोय नव्हती आणि आईवडील बाहेरगावी शिक्षणासाठी परवानगी देत नव्हते आणि म्हणून काहीतरी कशीतरी 12वीपर्यंत शिकले. काकूने तिला खूप प्रश्न विचारले, पण तिला त्यात रस नव्हता. तरी देखील ती बोलत होती, पण लक्ष अजिबात नव्हते. एकदाचे लग्न लागले, जेवणही झाले, तरी महेशचा पत्ताच नव्हता. तिला आता खूप अस्वस्थ वाटू लागले. ती गप्प होती. तेवढ्यात काकूने एक शेवटचा प्रश्न विचारला, महेश तुला जीव लावतो का गं? ती गोंधळली. काय उत्तर द्यावे याचा विचार करू लागली, कारण सध्या तिच्या मनात तोच प्रश्न गोंधळ घालत होता. महेश असा का वागत असेल? एवढा वेळ झाला, म्हणजे एकदाही विचारपूस करायला आला नाही. आणि अचानक ती भानावर आली आणि काकूला म्हणाली, महेश माझ्यावर खूप खूप प्रेम करतो. डोळ्यात मात्र निर्विकार भाव होते. थोड्या वेळाने महेशाला काही चौकशी न करता, चल आपल्याला खूप उशीर झालाय असं बोलून चालायला लागला. ती त्याच्या मागोमाग निघाली. जाताना पण तो रस्त्याने काहीच बोलला नाही. घरी पोहोचल्याबरोबर सुरभी म्हणाली, वहिनी तुम्ही आज खूप खूप सुंदर दिसत आहात. तेवढ्या सासूबाई आल्या आणि गीताला म्हणाल्या, लग्नानंतर पहिल्यांदा एवढं छान आवरलंस, आज खरोखर तुझी दृष्ट काढावी लागणार. गीता हसली आणि कपडे बदलण्यासाठी बेडरूममध्ये निघून गेली. गीता स्वभावाने अबोल आणि भिडस्त असल्यामुळे तिने आजपर्यंत महेशला काहीच विचारलं नाही. डोक्यात मात्र महेशला विचारण्यासाठी खूप प्रश्न थैमान घालत होते. मनात वादळ पेटलेलं होतं, पण ती बाहेरून गप्प होती. महेश एव्हाना झोपी पण गेला होता. गीता मात्र खिडकीतून एकटक चंद्राकडे बघत जागी होती. महेशला विचारण्यासाठी मनात बऱ्याच प्रश्नांची मालिका तयार करीत होती. भराभर दिवस निघून गेले. लग्नाला 1 वर्ष पूर्ण झाले. 2 दिवसांनी लग्नाचा वाढदिवस होता. घरात सर्व पहिल्या वाढदिवसाची योजना आखीत होते. सुरभी तर फारच एक्साइट होती. तिने तर मैत्रिणींची लिस्ट तयार करून ठेवली होती. सासू सासरे सुरभी यांनी प्लॅन केला, घरीच लग्नाचा वाढदिवस साजरा करू, मित्रमंडळी नातेवाईक सगळ्यांना बोलावू, दारात मंडप टाकू, आचाराला जेवणाची ऑर्डर देऊ. योजना आखून झाली. संध्याकाळी महेश आल्यावर चहा पाणी झालं की सगळ्यांनी विषय काढला. महेशला नियोजन करायला सांगितलं. मित्रांची नातेवाईकांची लिस्ट करायला सांगितली. महेश काहीच बोलत नव्हता. काहीतरी विचार करण्यात गुंग होता. आणि मग अचानक म्हणाला, आम्ही दोघे फिरायला जाऊ आणि तिकडेच वाढदिवस साजरा करू. झालं, सर्वच गप्प झाले. शेवटी त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता. त्यांच्या मर्जीप्रमाणे साजरा करू देत म्हणून कोणीही जास्तीची चर्चा केलीच नाही. दोघेच फिरायला जाणार हे फायनल झाले. दुसरा दिवस उजाडला. महेशने सुट्टी घेतली. गीताला घेऊन तो जवळच कोल्हापूरला महालक्ष्मीच्या दर्शनासाठी आला.
दोघांनी महालक्ष्मीचे दर्शन घेतले. दुपारी पंचतारांकित हॉटेलमध्ये जेवण केले. त्यानंतर शाहू पॅलेस पाहण्यासाठी गेले. दोघांमध्ये जेमतेम संवाद होता. कामापुरते बोलणे चालू होते. गीताला अजिबात करमत नव्हते. सर्व काही भावनाशून्य होते. तिला मनातल्या मनात गुदमरत होते. महेश बळजबरीने वाढदिवस साजरा करत आहे असा भास तिला होत होता. आता तिच्या भावनांना तिला मोकळं करायचं होतं. आज तिला महेशकडून बऱ्याच प्रश्नांची उत्तरे मागायची होती. तिने मनात पक्का निर्धार केला होता. एक वर्षापासून होणारा मनाचा कोंडमारा तिला आत्ता असह्य होत होता. महेश पण अबोल होता आणि त्याच्या मनात काहीतरी चालले होते. त्याचे पण अजिबात लक्ष नव्हते. अर्धा शाहू पॅलेस पाहिल्यानंतर गीता म्हणाली, मी खूप थकले, आपण लॉजवर परत जाऊ. महेशला पण कंटाळा आला होता. दोघे पण लगेचच लॉजवर परत आले. गीताने मात्र ठरवले होते, आज काही हो मनातले सगळे प्रश्न विचारायचे. असे सर्व ठरवून तिने धैर्य एकवटून महेशला बोलायला सुरुवात केली. मला काही विचारायचं आहे, मी बोलू का? महेश म्हणाला, मला तुला काही सांगायचं आहे, त्यासाठीच तर तुला बाहेर फिरायला घेऊन आलो आहे. नंतर तू बोल, मला अगोदर तुला काही सांगायचे आहे. गीता गप्प बसली. महेश म्हणाला, राग येऊ देऊ नकोस, मी तुला आज सत्य सांगणार आहे. यावर तुला जे बोलायचं आहे ते नंतर बोल. माझ्या आईवडिलांनी बळजबरीने तुझ्यासोबत लग्न ठरवले. तू सावळ्या रंगाची, कमी शिकलेली, राहणीमान साधारण. तू मला पसंत नसताना देखील आईवडिलांसाठी मी लग्न केलं. आईला तू आवडायचीस, खूप संस्कारी म्हणून. आई नेहमी तुझे गोडवे गायची. त्यांच्या शब्दासाठी त्यांना दुखावू नये म्हणून मी तुझ्याशी लग्न केले. पण माझे माझ्या ऑफिसमधल्या मुलीवर प्रेम आहे. ती मला पहिल्यापासून आवडते, पण आईवडिलांना ती आवडत नाही. तिचे राहणीमान आवडत नाही आणि म्हणून त्यांनी आमच्या लग्नाला नकार दिला. घरात बरेच दिवस कोणी कोणाला बोलत नव्हते. शेवटी मी तुझ्यासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला. तू आज जशी आहेस तशीच तुला ठेवेन. माझ्याकडून जास्तीच्या अपेक्षा करू नकोस. यावर तुला काय निर्णय घ्यायचा आहे तो घे, मला मान्य आहे. गीताच्या पायाखालची जमीन सरकली. तिच्या डोळ्यासमोर अंधारी आली. तिला काय होतंय ते कळत नव्हतं. तिच्या मनात आता कोणतेच प्रश्न नव्हते. न विचारता सर्व प्रश्नांची उत्तरं मिळाली होती. तिला आता लगेचच जीवनयात्रा संपवावी असे वाटत होते. ती थोडा वेळ निशब्द झाली. महेशच्या हे लक्षात आले. त्याने तिला पाणी आणून दिले. तू थोडा वेळ विचार कर असं म्हणून तो बाहेर गॅलरीत जाऊन बसला. अचानक 4चा अलार्म वाजला. गीता तंद्रीतून बाहेर आली. तिला हे सर्व 15 वर्षापूर्वी घडलेला प्रसंग जशाच तसा आठवण्याचं कारण म्हणजे अचानक काल तिची आणि महेशची भेट झाली. तब्बल 15 वर्षानंतर दोघे रस्त्यात भेटले होते. गीताने ओळखले हा महेशच आहे. त्याच्यात फारसा बदल झाला नव्हता, पण महेशला ओळखायला थोडा वेळ लागला. दोघे पण घाईतच होते. महेशची मीटिंग होती आणि गीताची पण एका कंपनीच्या मालकासोबत अपॉइंटमेंट होती. महेशने दुसऱ्या दिवशी भेटण्याची इच्छा व्यक्त केली आणि नक्की भेटण्याचे प्रॉमिस घेतले. गीताची इच्छा नव्हती तरी देखील एक वेळ भेटूया, भेटायला काय हरकत आहे म्हणून तिने भेटण्यासाठी होकार दिला.
गीताने 15 वर्षापूर्वीच महेशला सोडून दिले. लग्नाचा वाढदिवस,ही त्यांची शेवटची भेट होती. गीताने जिद्दीने ड्रेस डिझायनरचा कोर्स पूर्ण केला. गीता आता एक प्रसिद्ध ड्रेस डिझायनर होती, कारण गीताला आता कुठे जगण्याचा अर्थ समजला होता. दर्द सबके एक से है, मगर हौसले सबके अलग. कोई हताश होके बिखर जाता है तो कोई संघर्ष करके निखर जाता है. क्या बात. दुसऱ्या दिवशी दोघे एका नामांकित हॉटेलमध्ये भेटले. महेश तिच्याकडे एकटक पाहतच होता. तिच्यात आता खूप खूप बदल झाला होता. केस कट केले होते आणि मोकळे सोडले होते. जीन्स पॅन्ट आणि टॉप घातला होता. रंग पण बऱ्यापैकी उजळला होता. हलकेसे मेकअप केले होते. खूप खूप सुंदर दिसत होती. तिचं मॉडर्न रूप महेशला आकर्षित करत होते. 15 वर्षापूर्वीची साधीभोळी गीता, त्याचा विश्वासच बसत नव्हता. त्याला जशी हवी होते तसाच तिच्यात आता बदल झाला होता. तिचे रूप पूर्णतः बदलले होते. महेशने अचानक तिचा हात हातात घेतला आणि मी तुला परत स्वीकारायला तयार आहे, चल आपण घरी जाऊया, आईबाबांना भेटू, त्यांना खूप खूप आनंद होईल, असंही तो म्हणाला. गीताने हातातून हात काढून घेतला आणि सांगितलं, पण मी आता तुला स्वीकारायला तयार नाही. मी तुला तुझ्या आग्रहास्तव शेवटचं भेटत आहे. मला तू सोडलंस तेव्हा तो निर्णय तुझा होता, आता हा माझा निर्णय आहे. तिच्या बोलण्यात आत्मविश्वास होता, पक्का निर्धार दिसून येत होता. तिच्या निर्णयात ठामपणा होता. आता तिने पूर्णपणे स्वतःलाच प्रॉमिस केलं होतं, स्वतःच्या मर्जीप्रमाणे जीवन जगायचे. योग्यच निर्णय घेतला होता. तेवढ्यात गीताला एक फोन आला. तिने तो उचलला. मॅडम, आपल्याला अमेरिकन कंपनीची ऑर्डर मिळाली आहे आणि त्यासाठी उद्याच अमेरिकेला जावं लागेल. एअरलाईनचे उद्याचे बुकिंग करू का? हो, म्हणून गीताने फोन ठेवला. महेशने फोनवरचे बोलणे ऐकले. टेबलवर कॉफीची ऑर्डर आली. दोघांनी कॉफी घेतली. मला उद्याची तयारी करायची आहे, माझे खूप पेंडिंग वर्क आहे, मला थोडी घाई आहे, असं सांगत गीता तेथून निघाली. महेश हतबल होऊन बराच वेळ तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहतच होता. तिला मात्र तिच्या मैत्रिणीने सांगितलेले वाक्य आठवले. मंजिल मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है, हम कोशिश भी ना करें ये तो गलत बात है. जिंदगी जख्मों से भरी है, वक्त को मरहम बनाना सीख लो. हारना तो एक है दिन मौत से, फिलहाल जिंदगी जीना सीख लो. अज्ञात लेखक.